नमस्कार, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आता घेऊन येतोय seven days weight loss challenge, ज्यामध्ये आपला रोज संध्याकाळी पाच वाजता अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे या काळामध्ये रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड होणार आहे, ज्यामध्ये तुम्ही छान प्रकारे वेट लॉस कसे करू शकता ते त्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिले. चला तर मग आत्ताच्या या योगाभ्यासाला सुरुवात करूया. या सात दिवसाच्या वेट लॉस चॅलेंजमध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचा सकस आहार घेऊ शकता त्यासाठीचा कालच छान असा व्हिडिओ मी अपलोड केलाय, ज्यामध्ये तुम्ही सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत काय खायचं हे सगळं त्यामध्ये मी दिलंय. सुरुवातीला तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यानंतर या व्हिडिओला सुरुवात करा, जेणेकरून तुमचा आहार हा सुरळीत होईल आणि मग तुम्ही जे काही व्यायाम प्रकार करताय त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती योग्य असा होईल. चला तर मग सुरू करूयात योगाभ्यास. आपण दोन्ही पायांमध्ये अंतर घेऊयात, दोन्ही हात कमरेवरती, मानेच्या सूक्ष्म व्यायामांना सुरुवात करूयात. श्वास घेत मान पुढे आणि मागे, श्वासाकडे लक्ष देत फास्ट मध्ये काउंट करायचं. घ्या श्वास, सोडून घ्या, सोडा, घ्या, सोडा. मान सेंटरला घ्या. आपण कान जो आहे तो शोल्डरला टच करायचा आहे, उजवीकडे डावीकडे. करा स्टार्ट. वन टू. प्रत्येक कृती ही जी आहे ती आपल्याला थोडीशी फास्ट मध्ये करायची, कारण आपल्याला आता वेट लॉस करायचंय. मग वेट लॉस करताना प्रत्येक गोष्ट हळूहळू करून आपल्याला चालणार नाही. चला नेक रोटेशन करूयात. हनुवटी छातीकडे, लेफ्ट टू राईट गोल मान फिरवा. Clockwise five times, anti clockwise five times. मान सेंटरला घेऊयात. यानंतर आता आपल्याला हँड्सचे रोटेशन करायचे. हात जे ते आपल्याला गोलाकार फिरवायचे, पुढून मागे गोल फिरवा हातांना. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Opposite side, मागून पुढे हात फिरवूयात. One two three four five six seven eight nine ten. प्रत्येक कृती करताना भरपूर एनर्जी आपल्याला त्यामध्ये हवी आहे. आता हातांना उजवीकडे डावीकडे घेऊन जा. वन टू थ्री, ट्विस्टिंग आपण करतोय. Four five six seven eight nine ten. हो, यानंतर दोन्ही हात घ्यायचे, श्वास घे, दोन्ही हातांना स्ट्रेच करत लेफ्ट साईडला वरती हातांना करायचं, श्वास सोडून देत हात खाली घ्यायचे, तसेच हात अपोजिट साईडला पण घेऊन जायचे. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax करायचे. यानंतर आपल्याला प्रत्येक वेळेस टाचेला वरती उचलायचं आणि हातांना वरती आणि खाली करायचे श्वासाबरोबरीने. One two three four five six seven eight nine ten. Next आपण दोन्ही पायांमध्ये अंतर घेऊया. दोन्ही हात कमरेवरती, गोल कमरेला फिरवायचे गोलाकारपणे क्लॉकवाईज डिरेक्शनने फाईव्ह टाइम्स, त्याचबरोबर अँटी क्लॉकवाईज तसंच आपण फाईव्ह टाइम्स फिरवूया. Opposite side. आज आपला पहिलाच दिवस असल्यामुळे आपण प्रत्येक बॉडीच्या पार्टला ऍक्टिव्हेट करून घेणार आहे. आणि आता आपण काय करायचंय, सेव्हन डेजच्या चॅलेंजला आजचा व्हिडिओ झाला की आजचा हा एक व्हिडिओ करायचा, उद्याच्या व्हिडिओमध्ये आजचा प्लस उद्याचा असा व्हिडिओ आपल्याला वाढवत जायचं. म्हणजे रोज पंधरा पंधरा मिनिटं असं आपल्याला ड्युरेशन वाढवायचे, म्हणजे लास्टच्या डे पर्यंत दीड तासाचा आपला पूर्ण योगाभ्यास होईल. हम्म, दोन्ही हात कमरेवरती, right side left side stretch. पूर्ण आपल्याला थोडंसं श्वासाबरोबरीने घ्यायचं. आता नेक्स्ट सेटमध्ये आपल्याला काय करायचं, आपला उजवा पाय घ्यायचा, त्याला टर्न करून घ्यायचं इकडे आणि पायाला नाईन्टी डिग्रीमध्ये आपल्याला फोल्ड करायचं. पुन्हा रिलॅक्स करायचं, नाईन्टी डिग्रीत फोल्ड करायचं, रिलॅक्स करायचं. जसं राईट साईडला केलं तसं आपण लेफ्ट साईडला करणार आहे. स्टार्ट करूयात. वन टू, पायात बघता तुम्ही माझ्या अंतर किती आहे तेवढंच अंतर तुम्हालाही घ्यायचं आहे. आणि नाईन्टी डिग्रीमध्ये पाय घेताना गुडघा आपल्या पायाच्या बोटांच्या पुढे जाता कामा नाहीये, त्याकडे लक्ष द्यायचं. Seven eight nine ten. Opposite side, side change करून घ्या. आता डावा पाय घेऊयात, नाईन्टी डिग्रीमध्ये फोल्ड करतोय. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax केलं. पायातलं अंतर हळूहळू आता आपण कमी करून घेऊया. त्यानंतर आपल्याला श्वासाबरोबरीने आपल्याला श्वास घेत कमरेतून मागे वाकायचे, श्वास सोडून देत हळुवारपणे कमरेतून पुढे वाकायचे. हम्म, स्टार्ट करूया. श्वास घ्या. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax करतोय. हात खाली घेतलेत. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे. श्वासाबरोबरीने आपल्याला पायाला वरती उचलायचे. पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडून घ्यायचा, पुन्हा श्वास सोडत पाय खाली. स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten. Slowly थोडंसं मॅटवरती वॉक करून घ्या. पुन्हा आता आपण नेक्स्ट सेट हाच सेट करायचा आहे, पण तो करणार आपण वीस काउंटचा. या सेंटरला नेक्स्ट सेट वीस काउंटचा करूयात. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आज आपला पहिलाच दिवस असल्यामुळे आपण जास्त कोणतेही आपल्या बॉडीला ताण येईल असे कोणतेही व्यायाम प्रकार करत नाही. सिम्पल स्ट्रेचेस म्हणजे बॅक बेंडिंग असेल, फ्रंट बेंडिंग असेल, पायांना वरती खाली करणं असेल, असे सोपे सोपे आपण सगळे व्यायाम प्रकार करतोय. चला आता पुढचे व्यायाम प्रकार करायचे आपल्याला बैठक स्थितीमध्ये. बैठक स्थितीमध्ये बसल्यानंतर डावा पाय आपण गुडघ्यात सरळ ठेवलाय, टाच खाली ढकलली, बोट शरीराच्या दिशेने खेचलेली. उजवा पाय आपण घेतलाय, गुडघ्यात दुमडलेला आहे आणि डाव्या पायाच्या मांडीला उजव्या पायाचा तळवा आपण लावलाय. डाव्या हाताने पायाला धरायचंय, श्वास घ्यायचा, सोडून द्यायचं. One two three four five. वीस काउंट आपण करणार आहे श्वासाबरोबरीने. Six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen and twenty. Okay, side change करून घ्यायची आहे. जरी आज आपला पहिला दिवस असला तरी आपल्याला असं वाटलं की काउंट खूप कमी करतो, पण आपण वेट लॉस चॅलेंज घेतोय, त्यामुळे आपल्याला हे जे काउंटिंग आहे ते पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. चला दुसरी साईड, श्वास घेणार, सोडून देत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen forty fifty sixty seventy eighty ninety and twenty. Relax करायचे, हात खाली घ्यायचा आहे. श्वासाला शरीराला नॉर्मल करून घेत आपल्याला करायचे आता नेक्स्ट बटरफ्लाय पोज. दोन्ही हात घ्यायचे, पायांनी पकडायचे, बटरफ्लाय करायचे. श्वास घेत बटरफ्लायला अगदी फास्टमध्ये वरती खाली करायचे. फक्त पंधरा मिनिटाचं वर्कआउट आपण हे करणार आहे, त्यामुळे नॉनस्टॉप करायचंय. आपल्याला जर खूप ताण आला तर काय करायचं, नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडून द्यायचा. अशा प्रकारे जसं तुम्ही असं करत जाल तर तुम्हाला जाणवेल की बॉडीमधला ताण जो आहे तो कमी झाला आहे. आता ह्या बटरफ्लाय पोजमध्ये आपल्याला करायचंय चक्की चलासन. दोन्ही हातांची मूठ बंद करून घ्यायची, लेफ्ट टू राईट गोल फिरायचे. जसं आपण चक्की चालवतो म्हणजे जातं जसं फिरवतो त्याप्रमाणे फिरायचे. लेफ्ट टू राईट आपल्याला पंधरा काउंट करायचे. Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen forty fifty. Opposite साईडने right to left one two three four five. पूर्ण पोटावरती दाब येऊ द्या. सिक्स, वाका पुढे जितकं जास्त होऊ शकेल तितकं. Seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax करूया. संथ श्वसन या स्थितीमध्ये श्वासाला नॉर्मल करून घ्या. डोळे बंद, ताड बसूयात. नाकाने श्वास घ्या, तोंडाने सोडून द्या. नाकाने घ्या, तोंडाने सोडा. श्वासाला थोडंसं नॉर्मल करून घेत नेक्स्ट एक्सरसाइजेस करूयात. उजवा हात जो आहे तो गुडघ्याच्या पुढे ठेवायचा, डावा हात उजवीकडे. One, opposite side, two three four five six seven eight nine ten. Relax करूयात, हात खाली घेऊयात. पुढचा व्यायाम प्रकार करूयात शयन स्थितीमध्ये. शयन स्थितीमध्ये आपल्याला करायचे एक पाद उत्तान पादासन. श्वास घेत उजवा पाय वरती उचलायचा, पण याला आपल्याला अल्टरनेट आपण करून घेणार. उजवा पाय जमिनीवर टेकवायचा, पुन्हा डावावरती उचलायचा. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty sixty seventy eighty ninety and twenty. Relax करूयात. संथ श्वसन. यानंतर नेक्स्ट पोझिशनमध्ये करायचे सेतू बंधासन. दोन्ही पाय घेणार, गुडघ्यात दुमडून घेणार, दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे आणि श्वास घेत कमरेला वरती उचलायचे. तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळं वर्कआउट आपण फास्टमध्ये करतोय, म्हणजे न थांबता करतोय, पण पंधरा मिनिटातच आणि वेट लॉस करायचं म्हटल्यानंतर आपल्याला फास्ट एक्सरसाइज करणं हे गरजेचंच आहे. श्वास घेत कंबरवरती उचलतोय, सोडून देत कंबर खाली. वन टू, जमेल तितकं, प्रत्येक वेळेस जितकं पॉसिबल होईल तितकं कंबरवरती उचला. Three four five six seven eight nine ten one twelve thirteen forty fifty. श्वासाकडे लक्ष द्या, श्वास घेत कंबरवरती. Sixty seventy eighty ninety and twenty. Relax केलंय, कंबर आपण जमिनीवरती टेकवलंय, दोन्ही पाय घेतले, आता पोटावरती घ्या, दोन्ही हातांनी पायांना आपण पकडले. केलंय आपण पवनमुक्तासन. जो काही आपल्या कमरेवरती ताण आला होता त्याला आता आपण कमी करून घेतोय. संत श्वसन करा, श्वासावरील ताण कमी करून घ्या. हळुवारपणे पवनमुक्तासन सोडून द्यायचे, दोन्ही पाय खाली घ्यायचे. यानंतर आपल्याला एक साईड यायचं, म्हणजे आता डाव्या बाजूला यायचं. अलगद डाव्या हाताने आपल्याला डोक्याला पकडून धरायचं, उजवा हात छातीच्या पुढे ठेवायचा. श्वास घेत आपण पायाला वरती उचलायचं, सोडून देत पाय खाली. पंधरा काउंटचा आपण एक सेट करूया. तसंच आपल्याला अपोजिट साईडने पण करायचं. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Okay, आता तुम्ही या तुम्ही इकडे टर्न करून पण करू शकताय किंवा मला तर तुमच्याकडे बघायचंय त्यामुळे मी आता अपोजिट साईडला तिकडे जाणार आहे. तुम्ही तसंच पण करू शकता. चलो स्टार्ट करतोय. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen and fifteen. Relax करतोय. शयन स्थितीमध्ये आता यायचंय आणि नेक्स्ट स्थितीमध्ये आपल्याला शयन स्थितीमध्ये थांबून घ्यायचंय आणि पुढच्या पाच मिनिटांपर्यंत आपल्याला शवासन करायचंय. पंधरा मिनिटाचा आपला व्हिडिओ झाला की पाच मिनिटं शवासन करून घ्यायचं, कारण की आपली जी बॉडी आहे तिला आपण ऍक्टिव्हेट करून घेतलं होतं. भरपूर सारा दाब, कुठे ताण आपल्या शरीरावरती आलाय, त्याला रिलॅक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपले घरातले जे काही काम आहे ते करायला आपल्याला सुरुवात करायची. दोन्ही पायात अंतर घ्या, दोन्ही हात कमरेपासून लांब, हाताचे तळवे छताच्या दिशेने, मान सरळ किंवा उजवीकडे किंवा डावीकडे कललेली, डोळे बंद, हळुवारपणे श्वासाला नॉर्मल करून घ्यायचं. मोठा श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. नाकाने श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा तोंडाने. नाकाने घ्या, सोडून द्या. रिलॅक्स करतो. आज आपला डे फर्स्ट होता वेट लॉस चॅलेंजचा. आपण यशस्वीरित्या असा व्हिडिओ करून घेतला. पण उद्या तुम्हाला जर काहीही व्यायामाची सवय नसेल आणि तुम्ही पहिल्याच दिवशी हा व्यायाम करत असाल तर आपल्याला बॉडीमध्ये थोडंसं पेन जाणवेल, कारण की आपल्याला सवय नाहीये. पण आपल्याला जर सात दिवस तुम्ही कंटिन्यू जर हे व्यायाम प्रकार कराल तर तुमच्या बॉडीला सवयही होईल आणि तुम्ही वेट लॉसही कराल. आता उद्याचा व्हिडिओ करताना आजचा आपला व्हिडिओ आहे तोही तुम्ही करायचा आहे आणि उद्याचाही त्यामध्ये ऍड करायचा आहे. पण तुमची कॅपॅसिटी असेल तर, जर तुमची कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ डायरेक्टली त्याची सुरुवात करू शकताय, पण त्याआधी सूक्ष्म व्यायाम करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात उद्या संध्याकाळी पाच वाजता.